माझे नाव प्रवीण शंकर पवार, जिल्हा सांगली, तालुका आटपाडी, गाव खरसुंडी. आमच्या डाव्या साईडचा बैल बाजीगर, त्याची 10 लाख रुपयाची मागणी झालेली आहे. आपण 15 लाख रुपये किंमत सांगितली होती. मिनिट मैदानाला बैल पळतो. मिनिटाच्या मैदानाला पळत असल्यामुळं बैलाची एवढी किंमत आहे.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. हा
तान्या सर्जाची हा नाम जोडी,
तान्या सर्जाची हा नाम जोडी,
पुन्हा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे,
पुन्हा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा,
ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी
ग साजने
साजनी ग, अग साजनी ग,
अग साजनी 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 ग,
अग साजनी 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 ग,
अग साजनी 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 ग. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.